नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महायुतीला सर्वात मोठा धक्का, बडा नेता sharad pawar यांच्या गळाला, पवारांची बारामती झाली सुरक्षित. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रातील राष्ट्रीय समाज पार्टीचे नेते महादेव जानकर गेल्या काही दिवसापासून चांगले चर्चेत आले आहेत. महादेव जानकर महायुतीला सोडचिठ्ठी देत महाविकास आघाडीत सामील होणार असल्याची माहिती समोर येत आहे. अशातच आता जानकर यांनी मुंबईतील यशवंत चव्हाण सेंटर येथे sharad pawar यांची भेट घेतली आहे. त्यामुळे जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाणार का तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातच जानकरांनी sharad pawar यांना पाठिंबा दिला तर महायुतीला हा सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अलीकडेच भाजपाने महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची घोषणा केली आहे. त्यातच माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाने पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर महाविकास आघाडीकडून माढा मतदारसंघ हा sharad pawar यांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यातच जानकर सोबत असल्यास त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा होती. त्यातच आज जानकर पवारांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. त्यामुळे या भेटीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे. दुसऱ्या बाजूला महादेव जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास त्यांच्या बारामतीचा मोठा फायदा मिळू शकतो. बारामती मतदारसंघात जानकर समर्थक मोठ्या प्रमाणात असून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना त्यांचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यात शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी बंडाचा झेंडा हाती घेतल्यानंतर महायुतीत खळबळ उडाली आहे. तर जानकरांनीही महायुतीची साथ सोडली तर बारामती सुप्रिया सुळेंचा विजय पक्का मानला जात आहे. त्यामुळे जानकर माढा लोकसभेची उमेदवारी घेऊन sharad pawar बारामतीची जागा सेफ करणार का ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.